भाजपचे संकटमोचक म्हणले जाणारे गिरीश महाजनांची आमदारकीच यंदा संकटात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. कारण जळगावच्या जामनेरमधील भाजपचे ज्येष्ठ नेते दिलीप खोडपे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याने जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात चांगली चर्चा रंगली आहे. दिलीप खोडपे यांच्या शरद पवार गटातील प्रवेशामुळे त्यांना जामनेर मतदारसंघातून उमेदवारी देऊन शरद पवार हे गिरीश महाजन यांच्या विरुद्ध मोठा डाव खेळणार असल्याचं बोललं जात आहे. मराठा चेहरा असलेले दिलीप खोडपे यांच्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जामनेर विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. दिलीप खोडपे यांच्या शरद पवार गटातील प्रवेशामुळे बदललेली राजकीय समीकरणे काय सांगतात आणि यातून संकटमोचक महाजनांची आमदारकी कशी संकटात आहे यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी प्रशांत, चाणक्य नीतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. भाजप पक्ष हा ज्या ध्येय धोरणांवर चालत होता तो तसा आता चालत नाही. गिरीश महाजन यांच्याकडे कार्यकर्त्यांची कामे घेऊन जातो, मात्र कामे होत नसल्याने कार्यकर्ते नाराज होतात. माझा कुठल्याही नेत्याविरुद्ध राग नाही असं सांगत दिलीप खोडपेंनी अप्रत्यक्षरित्या मंत्री गिरीश महाजन यांच्यावर नाराजी व्यक्त केली. तसेच आपण एकवीस सप्टेंबरला शरद पवार यांच्या उपस्थितीत शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं खोडपे यांनी जाहीर केलं. शरद पवार गटातून जामनेर मतदारसंघातून उमेदवारी मिळणार असल्याने त्यामुळे मंत्री गिरीश महाजन यांच्या विरुद्ध दिलीप खोडपे निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट झालं. जामनेर मतदारसंघात नुकत्याच लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीनुसार तीन लाख अठरा हजार तीनशे सहासष्ट एवढे मतदार आहेत. मराठा कुणबी समाजाचे एकूण एक लाख चाळीस हजार ते एक लाख पन्नास हजार एवढे मतदार आहेत. हे प्रमाण जवळपास पंचेचाळीस ते पन्नास टक्के आहे. तर धनगर समाजाचे वीस हजार मतदार आहेत, त्यांचे प्रमाणही सात टक्क्यांच्या आसपास आहे. तर बंजारा समाजाची लोकसंख्याही सात टक्क्यांच्या घरात आहे. तर गिरीश महाजन ज्या समाजातून आहेत त्या गुजर समाजाचे अठरा ते वीस हजार मतदार आहेत, म्हणजेच साठ टक्के त्यांचीही मते आहेत. मुस्लिम समाजाचे पन्नास हजार म्हणजेच सोळा टक्के मतदार आहेत, तर इतर समाजांचे चाळीस ते पंचेचाळीस हजार मतदार आहेत. त्यामुळे जामनेर विधानसभा निवडणुकीत मराठा आणि कुणबी समाजाची पंचेचाळीस ते पन्नास टक्के असलेले मतदार निर्णायक मानले जात आहेत. याचा फटका महाजनांना बसण्याची शक्यता आहे. जामनेर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे गिरीश महाजन आणि राष्ट्रवादीचे संजय गरुड यांच्यात लढत झाली होती. संजय गरुड हे मराठा चेहरा म्हणून गिरीश महाजन यांच्या विरोधात मैदानात उतरले होते. या निवडणुकीत गिरीश महाजन यांना एक लाख चौदा हजार सातशे चौदा एवढी मतं पडली होती, तर राष्ट्रवादीचे संजय गरुड यांना एकोणऐंशी हजार सातशे एवढी मतं पडली होती. या निवडणुकीत पस्तीस हजार चौदा एवढ्या मतांनी गिरीश महाजन यांनी संजय गरुड यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत मंत्री गिरीश महाजन यांना मिळालेल्या मतांपैकी समाजनिहाय झालेल्या मतदानाचा विचार केल्यास मराठा आणि कुणबी समाजाचे चाळीस ते पन्नास टक्के मतदान त्यांना झाले होते, तर मुस्लिम आणि इतर समाजाचे सत्तर ते ऐंशी टक्के मतदान त्यांना झाले होते. शिवाय गेल्या वेळचे विरोधक असलेले संजय गरुड देखील भाजपवासी झालेत. त्यामुळे शरद पवार गटाकडे गिरीश महाजन यांच्या विरोधात प्रबळ आणि सक्षम उमेदवार नव्हता. पण खोडपेंच्या प्रवेशामुळे तगडा उमेदवार शरद पवार गटाकडे आहे. शिवाय मराठा, मुस्लिम आणि धनगर अशी जातीय समीकरणं, त्यातच जरांगे पाटील फॅक्टर यामुळे गिरीश महाजनांना यंदाची निवडणूक जड जाणार असल्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात ज्याप्रमाणे जरांगे पाटील यांचा फॅक्टर चालला, त्यानंतर स्वतः जरांगे पाटील यांनी या जामनेरमध्ये तळ ठोकून लक्ष घातलं तर गिरीश महाजन यांच्या समोरच्या अडचणी वाढू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. शिवाय जामनेरमध्ये सव्वा लाख मराठा कुणबी मतं आहेत असा धमकीवजा इशारा दिला असला तरी मात्र गिरीश महाजन यांनी गेल्या तीस ते पस्तीस वर्षात केलेली विकास कामे आणि त्यांचा मतदारसंघातील प्रभाव पाहता महाजनांचा जामनेर विधानसभा मतदारसंघात पराभव होऊ शकतो का हे पाहणंही महत्त्वाचं ठरू शकतं. आता असं सगळं असलं तरी महाजनांच्या पस्तीस वर्षांच्या बालेकिल्ल्याला शरद पवार आणि मनोज जरांगे सुरुंग लावू शकतील का? संकटमोचक महाजन या संकटातून पुन्हा आमदारकी मिळवू शकतील का? या सगळ्यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चाणक्य नीतीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.